माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांना प्रभागातील बहिणींनी बांधल्या राखी. प्रभाग क्रमांक 20 मध्ये गेली अनेक वर्ष महिलांसाठी ज्या सुविधा उपलब्ध नव्हत्या त्या या 5 वर्षामध्ये महिलांसाठी ज्या सुविधा किंवा योजना आल्या आहेत त्या प्रभागातील महिला बहिणींपर्यंत पोहोचवण्याचं काम हे माजी नगरसेवक योगेंद्रदादा थोरात यांनी केलंय. आज तागायत त्यांनी महिला बहिणींसाठी प्रथम प्राधान्य देऊन त्यांना सर्व सोयी सुविधा पुरवल्या आहेत. तर गेली 5 वर्षापासून प्रभागातील महिला बहिणी यांनी त्यांना भावाप्रमाणे मानले असून दरवर्षी त्यांना राखी त्या बांधत असतात आणि एका भावाचं कर्तव्य म्हणून प्रभागातील बहिणींना कोणत्याही गोष्टीची उणीव आणि सोयी सुविधांपर्यंत आजपर्यंत त्यांनी वंचित ठेवलं नाही. ज्या योजना राज्य सरकारकडून आल्या असतील त्या देखील महिला बहिणींसाठी त्यांनी पुरवल्यात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यामध्ये देखील या योजनेमार्फत हजारो बहिणीचे फॉर्म त्यांनी यावेळी भरून या योजनेचा देखील बहिणींना लाभ मिळवून दिलाय. त्यामुळे एका भावाचं कर्तव्य तो नेहमी पार पाडत असल्याने त्यांना प्रभागातील कृष्णा घाट आणि उत्तम नगर येथील महिला बहिणींनी राखी बांधून रक्षाबंधन हा भाऊ बहिणीचा सण साजरा केला. यावेळी देखील हा भाऊ असाच तुमच्या पाठीशी राहील, फक्त बहिणींनी साथ द्यावी असे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी म्हटलंय.